वा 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 वा, काय मस्त हवा आहे गड्या. वा वा वा, मस्त, एकच नंबर. तुम्ही काय पोर राहिले मला एक निरखून नारखून? हा पाहिले काय कधी मला लयच पोर राहिले लगे. काय भानगड काय? हा
पाहू राहिलो तो गंमत पाहू राहिलो. आता ते कूलरच्या नांदामध्ये तो आता वावर शिवर विसरून जाय, त्या कूलरच्याच हवेत बैस, कूलरच्याच हवेत हवेत बैस तू.
पाय माणूस, पाय माणूस पा. तुम्हाला काय मस्त सुख देखायला जात नाही का हो? हा
काय पण काय बोलती, सुख दाखवलं जात नाही.
मग काय म्हणता, मस्त झोपली मस्त झोपली.
अगं वावरातले कामं वावरातले कामं करायची नाही आता? हा कूलरमध्ये झोपायचं आहे, हव्याची कूलरच्या हवेमध्ये झोपायचं आहे तुला.
होईन आवडतले बी काम होईन, त्यात काय एवढं लगे होणार नाही काम. होईन, होत राहीन का, होत राहीन काम.
अगं माय होत राहीन नाही, होत राहीन नाही, थोडे दिवस बाकी आता पेरणीला. आवर जाय पटपट जरा.
जो तिकडे बोलू द्या माणसाला. मी तर मी मस्त आज आज झोपून राहणार आहे, मी काही उठत नाही. राणी चल बरं पटपट जरा पाय उचलून चाल, आपल्या गाडी लागली पाहिजे. आणि मग येताना एखाद्या डुरं बिरं करून कुलर टाकून आणू आपण दोघीचे दोन. येताना त्या डुग्यातच बसून येऊ आपण, असं करू पाय. हा उसको बाई, चालतं चालतं चला. मला वाटतं त्या एक- हिला बी अ- अ, काय त्या यांचं नाव अबोलीच्या आईचं नाव काय कोण, त्यांना पण घ्यायचं होतं वाटतं कुलर. हा वा वा आणलं तिनं जाऊन कुलर. ते काय आपल्या भरोश्यावर आहे का? गेली नवऱ्या संग घेऊन आली, काल भेटली ती माझ्या रस्त्यात, मला डोकं लावलं माय मला. <laughs> असं का का असं बाई, इथं पाहायचं कुलर लय मोठं कुलर आहे गड्या, इथं मस्त मस्त कुलर आहे गड्या. हम्म, पाहू इथंच. अं, मला काय वाटलं तर आणि एखाद्या चांगल्या हायफाय दुकानात गेलो असतो पाय, इथं चांगले ब्रँडेड ब्रँडेड भेटते पाय कुलर. हा हो बाई सकू बाई, पण मग इथं कस कमी याच्यात भेटेल पा, एवढे पैसे लागत नाही. त्या हायफाय दुकानातले पैसे लागते बाई, लय महाग लावते माहिती हायफाय दुकानात वस्तू. कोणती पण वस्तू पा लगे महागच असते या अ, आपल्या बाजारातल्या आणि रोडवरच्या दुकानापेक्षा ना त्या हायफाय दुकानात ना महागच असते बाई वस्तू. अगं हो महाग असत्या, पण मग क्वालिटी तशी असते ना, लय दिवस टिकते त्या. हो अ, मावशी या या या, काय पाहिजे मावशी, काय दाखवू? Cooler, A C, fan, table fan, वरचा फॅन, खालचा फॅन, सांगा काय दाखवू? चला या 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 ताई मावशी या या या, काय पाहिजे दाखव, या बसा बसा या. अं, केवढं लावलंय कूलर? कोणतं पाहिजे बोट लावून सांगा कोणतं. अं, हे वालं हे. अच्छा अच्छा अच्छा, हे वालं हे वालं आहे पंधरा हजार. अरे बापरे, पंधरा हजार? माय बी बाई, हे माणूस काय इथे लुटायला बसला काय? पंधरा हजार कूलर म्हणतोय. बाई बाई ब्रँडेड बाई ते कंपनी पाहा तुम्ही कंपनी. हो भाऊ जरा महागाचे पाय कूलर. महाग, अति महागी. तुम्ही सांगा मग बाई कितीपर्यंत पाहिजे तुम्हाला, तुमच्या बजेटमध्ये पण असेल आमच्याकडे, बोला ना तुम्ही, तुमचं बजेट किती आहे? पाच हजारच्या आतला असेल तर दाखवा भाऊ, नाही चाललो आम्ही तुमच्या दुकानात. बाप रे बाप, पाच हजार काय ते ताई आता? हा आणि तुम्ही घ्यासान पण ते टिकाण कसं? हा टिकाण का ते हवा बी चांगला मारत नाही ते कुलर. हे महागाचे कुलर चांगले हवा मारते, थंडगार हवा मारते मस्त.
कसं करायचं राणी मग? हं? नाही बाई sahubai, अं, लयच महाग आहे बाई हे अं, दुकान, जास्तच महाग वाटतंय. चला sahubai, दुसऱ्या दुकानात जाऊ आपण, इथं नको. ओ बाई थांबा ना, थांबा ना, आपल्याकडे एकापेक्षा एक कूलर आहे. कसलं पाहिजे तुम्हाला सांगा ना. चला इकडे दाखवतो तुम्हाला, इकडे या. हे पाय अं, स- अं, हे मी काय म्हणते राणी, पाच हजारात काही कूलर येत नाही पाय. तुला पैसे लागत असेल तर मी अजून पैसे देते, पण तू असं येडण करू नको. असं मग करशील ना आता कूलर घेतले बिनाच घरी जाशील. पाच हजारात घेतलं बी तो आता चांगलं चांगलं नाही राहते कूलर. हो का? बरं मग पाहू ना, पाहू ना. अं, मामा दाखवा बरं कोणकोणत्या प्राईसचे कोणकोणते कूलर तुमच्याकडे, दाखवा बरं तुम्ही. हे पहा, हे जे आहे हे सगळ्यात मोठं कूलर आहे. हे आहे वीस ते पंचवीस हजारपर्यंत तुम्हाला बसन. ह्या कंपनी वेगवेगळ्या कंपनीचे ह्या साईजचे पंचवीस पर्यंत बसल, कोणतंही घ्या पंचवीस ते वीसच्या मधामध्ये. हे जे आहे ह्या कंपनीचं बसन तुम्हाला पंधरा हजारात, चौदा ते पंधरा हजारात. पंधरा हजारच्या कमी फक्त दोन तीनशे रुपये झाले झाले कमी, याच्यापेक्षा कमी होणार नाही. आणि हे बसन तुम्हाला दहा हजारापर्यंत. आणि हे इकडचे सगळे दहा हजाराच्या पर्यंतच आहे, कमी येणार नाही. बस पहा आता काय तुम्हाला पटत असेल तर घ्या मग. आता आता मी तर माझं नुकसान तर करणार नाही. आणि तुम्ही कुठल्याही दुकानात गेले तरी तुम्हाला ह्या भावाच्या पेक्षा कमी भेटणार नाही, उलट तुम्हाला जास्तच भाव भेटेल. तर पहा मग विचार करा घ्यायचा असेल तर. राणी जाऊ दे, घेऊन टाकू, परत दुसरीकडे जाऊ पाहू, डबल इकडे येऊ, ते कुठाने होते ते डबल. मग आपण दुसरीकडून अं, आलो वापस इथं, मग हे माणूस देणार नाही आपल्याला. हां मटकन येऊ, त्याच्यापेक्षा इथेच घेऊन टाकू काय दुसरीकडे तिसरीकडे पाहिल्यापेक्षा. अं, बरं असं म्हणता sahubai, मला काही कळत नाही बाई आता तुमच्याच हातात येऊ माय, मला काही कळत नाही कुलरामधलं. अं, पहा मग कोणतं को- कोणतं चांगलं पहा बरं. हे पहा ते जे मोठं आहे का ते एक द्या, पॅक करा. अं, राणी हे दहा हजारावाला घेते की तू? येऊन टाक दहा हजारावाला हं? अं, बरं असं म्हणता sahubai, अं, बरं बरं दहा चालतंय घ्या. हे एक दहा हजाराचं पॅक करा आणि एक ते अं, वीस हजारावाला पॅक करा पहा. अं, बरं बरं. अं, तुम्ही काही गाडी बिडी आणलेली आहे का? कसं कसं नेणार कूलर? तुमच्या दुकानच्या गाड्या नाही का घरपोच? आमच्या गाड्या आहे, पण मग त्याचं भाडं लागेल तुम्हाला. बरं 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 चाल देऊ ना भाडं देऊ. अं, बरं चाल चालतं, करा बरं बिल पटकन. हो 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 मग कर, चालतं चालतं. पैशाचं काही टेन्शन घेऊ नको. हां, आणि जे काय कमी पडेल ते मी तुला देते. हां. अं, नाही sahubai, आहे माझ्याकडे पाच हजार आणि तुम्ही दिलेले पाच हजार झाले दहा हजार, बस झाले बस, काही गरज नाही. आता नाही काय असा आवाज आला तिकडून दणकन दिशी ना, काय माहित नाही. बरं मग ते पॅक करून देऊ राहिले ते आपल्याला कूलर. गाडीमध्ये भाडं द्यायला लागेल, भाड्याचं नुकसान घेऊ मी देते. तसं पण मग एक कूलर आणलास तर द्यावं लागलं असतं भाडं. हां तर भाड्याचं ताण घेऊ. हं चाल मग. ए चला रे, कूलर टाका गाडीमध्ये, डुग्यामध्ये टाका कूलर आणि नाटकपूरमध्ये गावात पोचवायचे. चला आवरा लवकर.
अं, हो शेठ, हो हो. अबोली काय झालं तुला रुसाला? अबोली बोल ना माझ्याशी. हा मी आल्यापासून बघतोय बोलत नाही माझ्याशी, काय नाही काय नाही, नुसती फुगली फुगली. कारण तर सांग मला, कळू दे कारण काय आहे.
काय सांगायचं कारण तुम्हाला? हा रात्रीची काय सांगायचं कारण? हा मरणाची गरमी तर मरणाची गरमी, मला जणू अशा आगा घुराली अंगाची, भर आग होती अंगाची. त्या घामानं अशी बेहाल झाले मी, घामानं बेहाल.
अरे यार आहे ना कूलर फॅन मग.
किती किती गरम हवा मारतो तो कूलर फॅन, किती गरम हवा मारतो तो फॅन. आणि ते कूलर तर त्याच्यावरून बेहतर. मला एसी पाहिजे म्हणजे पाहिजे, मला एसी पाहिजे.
अरे यार आता पप्पांना नाहीला कसं समजून सांगू मी? हा
अच्छा म्हणजे काही आणायचं असेल पप्पाला आईला. हा हो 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 मनानं काहीच नाही, बायकोसाठी काहीच नाही करू शकत का मनाना? काही पण बायकोसाठी करायचं असलं तर आईला आणि पप्पालाच विचारायचं असतं का? जोपर्यंत एसी बसवत नाही रूम मध्ये तोपर्यंत मी बोलणार नाही तुमच्याशी आणि मला मला अजिबात पटवायचा प्रयत्न करायचा नाही, कळलं का?
अरे यार बोली अशी काय करते गड्या यार, जाऊ दे ना गड्या, कर ना एवढा उन्हाळा ऍडजस्ट.
नाही नाही, शक्य नाही ते उन्हाळा बिनाळा ऍडजस्ट नाही. दिवसभर तुम्ही ऑफिसमध्ये मस्त एसी मध्ये बसता.
तू पण चाल जा ऑफिसला, मस्त तू बी बस जा एसी मध्ये.
म्हणजे काय एसी मध्ये बसण्यासाठी ऑफिसला यायचो का मी? हा, एसी मध्ये बसण्यासाठी यायचो का? आणि घरी एसी बसू शकत नाही का तुम्ही?
नाही ना यार.
का का पण का? एवढा एवढा पैसा अडका, एवढा तुमच्या प्रॉपर्टी, एवढी कंपनी मोठी.
अरे यार कसं असतं, पैशाचं नसतं विषय.
तुमच्या आईच्या रूम मध्ये एसी, आई पप्पाच्या रूम मध्ये एसी, मग आपल्याच रूम मध्ये का नाही बरं?
बरं ठीक आहे, एक काम कर, अं, ठीक आहे मी आईला उद्या विचारतो, पप्पाला पण म्हणतो एसी घ्यायची म्हणून, ठीक आहे.
ते मला काय माहित नाही, तुम्ही कोणाला विचारा, मला एसी पाहिजे म्हणजे पाहिजे.
किती जिद्दी यार तू बोली, किती जिद्दी ना.
हो, तुम्ही का कमी का? मी मी जिद्दीन तुम्ही नाही का? हा.
नाही बा, तुझ्या इतका नाही मी, समजून घ्यायचं ना यार, समजून घ्यायचंय ना.
नाही, अजिबात नाही, समजून बिमजून काही नाही, मला एसी पाहिजे म्हणजे पाहिजे.
बर बर चालतं, उद्या उद्या पाहतो आता एसीचं, उद्या पाहतो. हा ये मग अशी जवळ ये, ये.
काही नाही जवळ बिवळ, एसी आणल्याशिवाय काय जवळ बिवळ नाही. पहिले एसी, मग मग बघू आपण काय ते.
काय बोलते बोल तू, आता अवघड केलं तू कंडिशन माझी तर. वा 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 वा.
हं. मला झोपायचंय आता, अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. वा तिकडं, मला उठवायचं नाही. हा, आधीच गरमीनं बेहाल, अर्ध्या रात्री जाग येते मला, झोप येत नाही काही नाही.
बाप रे बाप, आता एसी तर आणावंच लागणार आहे. अरे बाप रे, इथले तापली. मला वाटलं तर धकलं धकून जाईन, पण नाही बाबा, ही काय ऐकान झाली. हं, जाऊ दे आता, येईल झोपू दे, मी बी राहतो झोपून, उद्या पाहू आता एसीचं.
अरे वा, दोन दोन कुलर, दोन कुलर आणले होय, एक माझ्यावर कमरेमध्ये आणि एक अं, आईच्या कमरेमध्ये. वा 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 वा. आई, ए आई.
काय रे पिंटू, बोल ना.
एक कुलर एक माझ्या कमरेत आणि एक तुझ्या कमरेमध्ये एक कुलर, असे दोन कुलर आहे. मी हे मोठं ठेवणार आहे, तू हे छोटं ठेव.
नाही रे बाप्पा नाही, एक राणीचं आहे ते, राणीचं आहे ते एक.
हा, राणीचं, अं, राणी काकूचं बाई. आणि मग एक कुलर कोणत्या रूममध्ये ठेवणार आहे तू?
अरे सगळे आपण एकाच ठिकाणी झोपात जाऊ बाळा, आणि त्या कूलर पुढे झोपत जाऊ. हा, आता उन्हाळा उन्हाळा, आता तुझे पेपर पण संपले मग.
नाही नाही नाही, मला स्पेशल कुलर पाहिजे, स्पेशल. हे राणी काकूला देऊ नको, हे आपल्यालाच ठेव माझ्या रूममध्ये आणि त्यांना दुसरं घ्यायला लावतो.
नाही रे, नको रे नको, असं नको करूया. हम्म, सध्या जाऊ दे, आता पुढच्या वर्षी आपण घेऊया एक नवीन परत कूलर. आता काय थोडे तर दिवस राहिले, आता आता पाऊस पडणार आहे थोड्या दिवसात. हा, उगं ते आपलं पहिलं खराब झालं म्हणून घ्यावं लागलं हे. हा.
काय यार आई, हट.
पा आजकालचे पोरं वस्तू बी पेशल पेशल लागायला लागल्या लगे, अजून तर बायका यायची आहे काय बाई. <laughs> राणीला सांगावं लागन तो कूलर घेऊन जाय म्हणून बाई पटकन, नाही मग पोरगं देण्याच्या रूम मधलं लावून सने. हा, काही सांगता येत नाही या पोराचं. हॅलो हॅलो राणी.
हा बोला ना sakhubai, काय म्हणता? अहो माहित आहे नवऱ्याला पाठव आणि तू नाही तर तू ये आणि चौथी कुलर घेऊन जाय. अहो हा, मी त्यांना पाठवतच होते न्यायला, आम्ही दोघं येतो. अं, त्यांना उचलतं की नाही एकट्याला काय माहिती. अं, काहून काहून गडबड करू राहिला एवढी? अडचण झाली काय तुम्हाला कुलरची घरात? नाही हो माय राणी, गंज आता एवढं मोठं घर आहे, अडचण काय यायची आली? हे पोरग बाय मग पिंट्या म्हणत होता माझ्या रूम मध्ये कुलर लावायचं म्हणून, स्पेशल स्पेशल लागते म्हणून आम्हाला, त्याची लावायच्या आधी तू घेऊन जाय म्हणून फोन केला पाहिजे तुला. एक अडचणीत काही प्रश्न नाही पाय. <laughs> तर माझ्या बाई स्पेशल कुलर लागतं का हो, sahubai? <laughs> बरं बरं, मी काय करते, यांना पाठवते पाय. अं, नाही ना, आम्ही दोघं बी येतो पा आणि अं, येतो आणि घेऊन जातो मग. हा. अं, हा ये- येऊन जाय. त्या पोट्यात काही सांगतात नाही, ल्या गो पोरग ये पिंट्या घेईन, मी जाई गेले कुठं बाहेर देईन लावून साने आणि म्हणन की आता नाही भेटत असं करन. आणि बरं बरं, लगेच पाठवते हा.